गेली का ऐकू? राम राम, आदाब. आजच्या या कार्यक्रमानिमित्त माननीय मेघनाताई बोर्डीकर पालकमंत्री, माननीय सुरेशराव जोडकर साहेब, भाजपा अध्यक्ष सुरेश भुमरेजी साहेब, माजी आमदार व्यंकटरावजी कदम साहेब, बलिरामजी पवार साहेब आणि आदरणीय व्यासपीठ. शिक्षण शिक्षण क्षेत्रात काम करताना विद्यार्थी हा कधी मतदार झाला हा मला कळालंच नाही. विद्यार्थी हा कधी मतदार झाला कळालंच नाही. आणि हे जे आजचे जे फळ आहे मतदानाचे हा युवकाचे, तर निवडणूक लढवीत असताना आदरणीय रंगनाथजीने सांगितलेले आम्हाला काय काय अडथळे आले, काय काय नाही, काय नाही. आताच दीदी बोलल्या की सोनपेठ करता दोनशे पन्नास ज्या किती नगरपालिका आल्या आता दोनशे त्र्याण्णव नगरपालिका करता अडीचशे अडीचशे कोटीची योजना लवकरात लवकर मंजूर मंजूर करून घेऊ असे त्यांना मग शब्द दिले. आता आता जी रंगनाथ बोलले की नगर नगर अध्यक्ष आपल्या दारी ही आमची संकल्पना, आम्ही कोणाचे बी अडून काम करणार नाही. विरोधक म्हणत होते यांच्याकडे काय विजन आहे, तर मी सांगतो की पहिलं काम आहे आमचं स्वच्छ पाणी, फिल्टर पाणी देणे. दुसरं काम आहे आरोग्य सेवा पुरविणे, शौचालय, बालवाडी विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, युवकासाठी व्यायाम शाळा. सोनपेठ आता दिदी म्हणल्या की रंगनाथ महाराज जन्मस्थळचे जे आहे त्या बाबतीत बी त्या पाठपुराठा करणार आणि वाघेश्वराचा जो गोदा घाट आहे तो बी ह्या ह्याच्यात करून घेणार म्हणले लवकरात लवकर.
झालं. आता एक दीदी, पिंजरा पिक्चर बघितला का? पिंजरा हा फक्त ऐका, बघितला नसला तर नव युवकांनो नंतर बघा. तालुका म्हणत होता, ऐका, तालुका म्हणत होता की तुमच्या भावाला नगर परिषद नगराध्यक्ष करा. गाव बी म्हणत होत की तुमच्या घरी तिकीट घ्या. पुन्हा कार्यकर्ते म्हणले की निदान दहा तरी तिकीट आपल्याला घ्या. तर ते बोळा काय करायचा माहिती आहे का? ते राठोड आणि ते सोनपेठ, ते राठोड ते सोनपेठ. आता काय झालं, पिंजऱ्यासारखीच गत झाली का नाही राठोडच्या नादाला लागून? आणि आम्ही निवडून आलो, नंतर बोलायले की बारा आमच्याकडे, चाबी आमच्याकडे. तर दिदी त्याला स्पष्ट सांगितलंय एका भाषणात की जनतेनं चाबी आमच्या हातात दिली, एकवीस तारखेला ती घेतली, आज ती चाबी कपाट उघडणार आणि दोन हजार सोळा पासून जर डबल ऑडिट करणार. बस एवढे दोन शब्द बोलतो आणि सोनपेठकरचे ग्रामीण भागाचे आभार मानतो. आणि अजून एक शब्द शब्द राहिला, अक्षरशः ग्रामीण भागानं एवढं सहकार्य केलंय की मी कोणाला फोन बी केला नाही, पण माझ्या माघारी माझ्या माघारी त्यांना बरोबर काम केलं. आणि नंतर भेटल्याच्या नंतर, मतदान झाल्याच्या नंतर भेटले आणि गाव सगळं म्हणाले सिटी आली, सिटी आली. पण मी तर कधी म्हणलो नाही सिटी आली का. तर ते काय म्हणायचे, ग्रामीण भागाच्याला काय कळतंय म्हणले, त्याला इथलं काय कळतंय म्हणले. आम्ही पंधरा कोटी खर्चलेत म्हणते, किती? पंधरा कोटी. आणि शेवटच्या फेरीपर्यंत म्हणतात की वीस ला वीस नगरसेवक आले, वीस ला वीस, आणि एकवीसवा तो. आणि पुढे ज्या दिवशी निकाल होता दीदी, ज्या दिवशी निकाल होता एक टिप्पर गुलाल होता. किती? एक टिप्पर गुलाल. बाकीचं एक सांगतो, ते व्हिजन व्हिजन म्हणते ना, ह्यांची काय ह्यांचं काय व्हिजन आहे सांगतो. डिफेंडर गाडीचं नाव ऐकलं का?
दोन डिफेंडर गाड्या बुक होत्या, दोन डिफेंडर, एक नगराध्यक्षाला आणि निवडून आलेलं गिफ्ट त्या नेत्याला. असं यांचं व्हिजन आहे. आणि तालुक्याचा विद्यार्थी काय सांगायला, आता मी आताच म्हणलो ना, विद्यार्थी म्हणता म्हणता मतदार झाला, तर तालुक्याचा विद्या मतदार असा सांगायला की लोकशाहीच राहिली नाही म्हणले तालुक्यात. ग्रामपंचायतीचे सरपंच कुठे आहेत, कारभार कोण चालायलंय, काम कोण करायलंय आणि पैसे कोण खायले. आम्ही धोंडगे सरचा फोन आला, ह्याच्या अगोदर एक सांगतो पॅनल कसा उभा झाला. तर पॅनल उभा करताना रंगनाथजी सोळंके, धोंडगे सर, वडपूरकर साहेब हे अगोदर भेटले मला. मग डायरेक्ट दिदीशी फोन करून दिला. मग दिदीनं आम्हा दिदी म्हणले की आम्ही तुमच्या पाठीशी. मग दिदी पाठीशी म्हणलं आम्ही, आम्हाला भीतीच राहिली नाही. कुठे भीती, भीतीच नाही. दिदीला इथलं सिस्टम सांगितलं. नगरपालिकेचा टाइम दहा वाजता, आम्हाला इथं ह्या होळकर चौकात सभा घ्यायची होती. सीसी फुटेज होते, कॅमेरे होते, पण सगळे सिस्टम त्यांची होती. आम्ही तक्रार केली सीओ कडे, हे चुकीचं आहे, आमचा माणूस येऊन तिथं बसले आणि तुम्ही त्यांना कसं काय सभेला परमिशन दिली म्हणलो. मग थोडा गोंधळ झाला. गोंधळ झाला तर त्यांना अफवा सोडल्या. अफवा सोडल्याच्या नंतर अफवा कोणी सोडल्या हे माझं मला माहिती आहे लक्षात. त्यांना लाकडं घेऊन आले. लाकडं घेऊन आल्याच्या नंतर आम्ही सगळ्याला सांगितलंय की आपल्याला ही मार दिला तर मार खा आणि त्यांच्या पाया पडा, अजून मारा, पण आपल्याला त्यांच्याशी काही करायचं नाही. मग दिदीला बाबा सांग फोन केला आम्ही की ह्या नगरपालिकेत अशाला अशी परिस्थिती, सीसी फुटेज आहेत, कसं करायचं. म्हणजे इतकी त्यांची हुकुमशाही आहे. आणि गोर गरीबाला पीटीआर असला काही असला काय म्हणते, आत्ताच रंगनाने सांगितलं या माझ्या दारात, या माझ्या दारात, आणि वरून सांगायचं माझे दार चोवीस घंटे खुले. तर मी म्हणतो दारात फक्त देवाच्या जा, माझ्या बी येऊ नका. आम्ही कोणाची अडवणूक करणार नाही, काही नाही, स्वच्छ मनाने सगळं काम करणार. आणि दिदी आमच्या पाठीशी आल्या, वडकुर साहेब आमच्या पाठीशी होते म्हणून आम्ही ही निवडणूक जिंकली. एवढं दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.